येवला येथील प्रसिद्ध दंतरोगतज्ञ डॉक्टर गणेश वाघ यांची नांदेड येथे नुकत्याच झालेल्या राज्यस्तरीय दंत परिषदेमध्ये इंडियन डेंटल असोसिएशन महाराष्ट्र राज्य चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नांदेड येथे झालेल्या राज्यस्तरीय दंत परिषदेमध्ये सर्वानुमते निवड करून त्यांच्यावर ही जबाबदारी देण्यात आली आहे. इंडियन डेंटल असोसिएशनचे राष्ट्रीय महासचिव डॉक्टर अशोक ढोबळे, राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर रवींद्रनाथ यम, माजी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रमोद गुरव यांचं मार्गदर्शन या निवडीसाठी लाभलं आहे. इंडियन डेंटल असोसिएशनचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर विष्णुदास भंडारी, महाराष्ट्र राज्य सचिव डॉक्टर विकास पाटील, डॉक्टर राजेश गोंधळेकर, नियोजित अध्यक्ष डॉक्टर फिरोज शरीफ, अध्यक्ष डॉक्टर सुरेश मेश्राम, अध्यक्ष डॉक्टर नितीन बर्वे, डॉक्टर बजरंग शिंदे, तसेच उपाध्यक्ष डॉक्टर आशिष महाजन, उपाध्यक्ष डॉक्टर अजित कदम, नांदेड परिसंवाद चेअरमन डॉक्टर अरुण निवळेकर पाटील, परिसंवाद सेक्रेटरी डॉक्टर मनीष दागडिया, डॉक्टर समीर केडिया यांच्या प्रमुख उपस्थितीत नियुक्तीपत्र देण्यात आलं आहे. डॉक्टर गणेश वाघ इंडियन डेंटल असोसिएशन शिर्डी कोपरगावचे माजी अध्यक्ष आहेत. यासह येवला तालुका डॉक्टर असोसिएशनचे माजी अध्यक्ष आहेत. यापूर्वीही इंडियन डेंटल असोसिएशन राज्यस्तरीय स्पोर्ट चेअरमन व CDAचे चेअरमन ते राहिलेले आहेत. त्यांनी आपल्या कार्यकाळात अनेक सामाजिक उपक्रम व रुग्णांसाठी शिबिरे तसेच डॉक्टरांसाठी राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धा आयोजित करून भरीव योगदान दिलं आहे. याची दखल घेऊन त्यांना राज्यस्तरीय पातळीवर पुन्हा काम करण्याची संधी मिळाली आहे. या निवडीसाठी इंडियन डेंटल असोसिएशन शिर्डी कोपरगावचे अध्यक्ष डॉक्टर किशोर नागरे, सचिव डॉक्टर योगेश घंगाळे, डॉक्टर गोविंद भोसले, किरण खांदे, वैभव पटेल, निलेश गायकवाड, गौरव अग्रवाल आणि बाबासाहेब खैरनार सर्व पदाधिकारी व सदस्य यांचं सहकार्य लाभलं आहे. यावेळी डॉक्टर गणेश वाघ सर म्हणाले की राज्यस्तरावर काम करण्याची संधी मिळाल्याने माझ्यासाठी हा मोठा गौरव असून कामाची जबाबदारी वाढली आहे. राज्यभरात दंत आरोग्याबद्दल रुग्णांमध्ये जनजागृती करण्यावर भर देणार आहे. तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर दंतक्षेत्रात झालेलं अद्ययावत शोध व क्रांती महाराष्ट्रातील दंतरोग तज्ज्ञांपर्यंत विविध परिसंवाद व चर्चासत्र यांच्यामार्फत आम्ही पोहोचवणार आहोत. तर त्यांच्या या यशाबद्दल परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप अभिनंदन केलं आहे आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.